महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर बुधवारी दोन हरकती प्राप्त झाल्या असल्याची माहिती पालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर बुधवारी दोन हरकती प्राप्त झाल्या. प्रभाग क्रमांक 9, 11, 12, 13, 23 याबाबत या हरकती आहेत. पहिली हरकत प्रभाग क्रमांक 9, 11, 12, 13 बाबतीत आहे. या प्रभागांची रचना चुकीची आणि अव्यवहार्य पद्धतीनं झाली आहे. ही रचना करताना निवडणूक आयोगाच्या निर्देशाला छेद दिल्याचा आरोप प्रबोधन सेना सोलापूर जिल्हा स्थानिक नागरिक हित समूह या संघटनेनं केला आहे. दरम्यान न्यू पाच्छापेठ, रविवार पेठ, कसबे सोलापूर, दाजीपेठ, विडी घरकुल, हैदराबाद रोड परिसर, अक्कलकोट रोड परिसर, MIDC परिसर, कर्णिकनगर, सूतमिल या प्रमुख वसाहती समाविष्ट होणारे प्रभाग क्रमांक 9, 11, 12 आणि 13 या प्रभागाची रचना अत्यंत अव्यवहार्य आणि अन्यायकारक आहे. या चारही प्रभागांची सीमारेषा ठरवताना नियम आणि निर्देशक मूल्यांना छेद दिला असल्याचं यात म्हटलं आहे. दरम्यान कर्णिकनगर गृहनिर्माण संस्था ही सलग 750 घरांची शासकीय कर्मचाऱ्यांची वसाहत आहे. या वसाहतीचे प्रभाग क्रमांक 9, 12, 13 अशा तीन प्रभागात विभाजन केलं आहे. शेजारचं स्वातंत्र्य सैनिक नगर ही वसाहत अव्यवहार्यरित्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये समाविष्ट केली आहे. अशीच अवस्था विडी घरकुल, सूत मिल परिसर या प्रभाग क्रमांक 11 मधील वसाहतींची झाली आहे. दाजीपेठ परिसरातील पश्चिम आणि दक्षिण भाग हा नाहकरित्या प्रभाग क्रमांक 13 पासून अलिप्त करून प्रभाग क्रमांक 9ला जोडला आहे. त्यामुळं नागरिकांचं हित धोक्यात आलं असल्याचं या तक्रारीत म्हटलं आहे. प्रभाग क्रमांक 12 मध्ये पश्चिम बाजूनं मौलाना आझाद चौक परिसर आणि साईबाबा चौक परिसर हा अनावश्यकरित्या जोडून प्रभाग क्रमांक 13ची सलगता नष्ट केली आहे. प्रभाग रचना करताना स्थानिक रहिवाशांचा भाषिक समतोल राखला गेला नसल्याचं या तक्रारीत म्हटलं आहे. दरम्यान दुसरी हरकत ही प्रभाग क्रमांक 23 बाबत असून ती सत्यजित वाघमोडे यांनी नोंदवली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की प्रभाग क्रमांक 23चं भौगोलिक क्षेत्रफळ मोठं आणि विस्कळीत आहे. या प्रभागामध्ये विकास कामं आणि नागरी सेवा पोहोचवणं कठीण झालं आहे. सुंदरम नगर, अमृतनगर, निरापाम सोसायटी, अशोकनगर या वस्त्यांचा प्रभाग क्रमांक 23 मध्ये समावेश करावा. तसंच प्रभाग क्रमांक 23 मधील रचनेच्या तपशिलात दिलेला उत्तर भाग वगळावा आणि प्रभाग संरचना करताना प्रामुख्यानं जुन्या हद्दवाढीचाच समावेश करावा असं या हरकतीत नमूद करण्यात आलं आहे.